Hello everyone, good morning. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर जेव्हा मी एडिटिंग करते ना तेव्हा खरं तर सकाळ आहे. तर ही क्लिप आहे तेरा तारखेची, म्हणजे परवाची. आणि तेव्हा मी संध्याकाळी आंबट चुक्याची भाजी केली होती. तर परवाच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल तुम्ही, मी चुक्याची भाजी घेऊन आले होते. तर ती मी कशी बनवते तर त्याचीच रेसिपी इथे मी शूट करत आहे. तर रेसिपीसाठी काय केलं आहे, सर्वात अगोदर तर आंबट चुका छान निवडून घेतला आहे आणि त्यानंतर ना धुवून मी स्वच्छ एका कुकरमध्ये टाकलेला आहे. तर मी याला कुकरमध्येच शिजवून घेणार आहे, कारण पटकन शिजतं म्हणून. तर कशी बनवते मी, तर त्याच्यासोबत आहे ना आंबट चुक्याच्या गड्डीमध्येच थोडीशी शेपू पण आली होती. तर ती पलीकडेची शेपू दिसतीये, तर तेवढी शेपू त्या गड्डीसोबतच आलेली होती. तर ती मी साईडला ठेवली आणि ती आपल्याला नंतर यूज करायची आहे. तर सुरुवातीला मी काय करते, इथे ही निवडून घेतलेली जी भाजी आहे तर ती कुकरमध्ये टाकून घेतली आणि दोन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे ना आपल्याला गॅस मोठा करून त्याच्यावरती ही भाजी अशी शिजायला ठेवायची आहे. तर जास्त नाही शिजवायची या भाजीला. तर थोडीशी एक उकळी आली आणि ही पानं अशी मऊ पडतात लगेचच, गरम पाणी लागलं की ती पानं अशी मऊ पडली की आपण हे पाणी काढून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही, झाली ती पानं मऊ आणि पाण्याला अशी उकळी यायला लागली की हे असं होतं फेस फेस आल्यासारखं. तर आता हे पाणी काढून टाकणार आहोत आपण या भाजीतलं. तर इथे ना मी पाणी हे असं काढून घेतलंय पूर्ण भाजीमधलं आपल्या. आणि त्यानंतर आता मी काय करते, कुकर जो आहे तर तो परत थोडासा मी धुवून घेतलेला आहे आणि परत या धुवून घेतलेल्या कुकरमध्ये आता ही भाजी परत आपल्याला टाकायची आहे, कारण त्याला अजून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही भाजी लगेचच शिजते, हिचा काही प्रॉब्लेम नसतो. जर तुम्ही ही भाजी इतकी शिजवून घेतली आणि वेगळं तुम्ही डाळ आणि त्याच्यात थोडीशी मिरची वगैरे घालून जर शिजवून घेतलं तरीसुद्धा होतं. पण मी परत ही भाजी कुकरमध्ये टाकली आणि या भाजीसोबत आता ना थोडीशी मुगाची डाळ टाकायची आहे आणि त्यानंतर मिरची असेल तर मिरची टाकून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये आणि छान शिजवून घ्यायची आहे. डाळ, मिरची आणि ही भाजी एकत्र करून जर शक्य असेल तर वेगळं डाळ तुम्ही शिजवून घेतली तरी पण चालते. तर आता मी परत ठेवला आहे हा कुकर गॅसवरती. आणि हो, जी शेपू आपल्याकडे होती ना थोडीशी, तर ती शेपू पण मी निवडून धुवून आणि चिरून टाकून घेतली आहे या भाजीमध्ये. तर ही सुरुवातीला नाही टाकायची शेपू, आता यावेळी आपल्याला ही शेपू टाकायची आहे याच्यामध्ये. आणि शेपू, मुगाची डाळ आणि मिरची माझ्याकडे नव्हती तेव्हा, तर ती मी नाही टाकली. आणि आता याला मी छान शिजवून घेते, छान डाळीचा गाळ होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर भाजी छान शिजली, दोन ते तीन शिट्ट्या घेतल्या मी आणि छान गाळ झाला होता. तर मी काय केलं, थोडंसं पळीने आता घोटून घेतली ही भाजी छान. आणि त्यानंतर आहे ना अगदी अर्धा पेला पाणी टाकलंय मी त्याच्यात. आणि काय करायचंय, याच्यामध्येच आता मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, घट्टपणा येतो छान भाजीला आपल्या. तर शेंगदाण्याचा कूट, थोडीशी हळद आणि लाल तिखट वापरलं होतं मी याला. पण खरी चव खरं म्हटलं तर या भाजीला ना मिरचीमुळेच येते. तर मिरची असेल तर मिरचीच टाका शक्यतो. आणि मी इथं लाल तिखट यूज केलं होतं थोडंसं, कारण बिलकुलच मिरची घरामध्ये नव्हती त्याच्यामुळे. आणि लास्टला टाकलं आहे मीठ. आणि मीठ टाकल्यावर ना थोडीशी भाजी छान अशी उकळू द्यायची आहे आपल्याला. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे थोडासा घट्टपणा पण येतो तिला. तर आता इथे उकळली आहे ना भाजी आपली छान. त्यानंतर आता द्यायची आहे भाजीला फोडणी. तर फोडणीसाठी मी इथे आपली फोडणीची जी पळी असते तर ती ठेवली आहे आणि त्यानंतर ना हे तेल छान तापू देणार आहे. तर हे तेल तापलं की त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर मोहरी छान तडतडल्याशिवाय मी जिरं कधीच टाकत नाही, मला खूप पहिल्यापासून सवय, कारण ती मोहरी मग खूप दाताखाली लागते. तर इथे छान मोहरी फुटली आहे आपली आणि त्यानंतर मी इथे टाकलं आहे जिरं आणि जिरं टाकल्यावर टाकलं आहे मी याच्यामध्ये थोडासा लसूण, अगदी दोन ते तीन पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. आणि त्यानंतर ना ही फोडणी सगळी आपली भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि परत एकच उकळी काढायची आपल्या या भाजीला आणि तयार होते आपली ही आंबट चुक्याची अगदी इझी अशी भाजी. भिजू नको नको, चल चल चल, नको दिवसात गरज. हा थांब, मी उतरणार आहे, थांब जरा, थांब. Hello everyone, good morning. तर सकाळचे ना दहा वाजलेत आणि आमच्याकडे आज ऊनच नाही पडलेलं, बिलकुल ऊन नाही पडलं. तर आज सकाळपासून, सकाळी नाही पहाटे पाचला उठलेलो आम्ही. सोन्याच्या पप्पांना आज लवकर जायचं होतं सहा वाजताच, तर लवकर उठलं होतं आणि तेव्हापासून म्हणजे रात्रभर पाऊस आहेच आहेच, पण पाच वाजल्यापासून तर अजूनच मोठा पाऊस आहे, जोरात <clears throat> चालू झालाय.
तर चालूच आहे पाऊस आणि ना सोनू इथं खिड खुर्ची घेऊन बसला होता बाहेर बघत पाऊस, कारण खेळायला जातच येत नाहीये बाहेर, तर इथं बसून बघत बसला होता पाऊस. त्याला मी इथं खुर्ची मांडून दिली. तो बघतोय बाहेर पाऊस, फुलं बघतोय, खेळतोय, एकटाच चालू आहे त्याचं. किती वेळ झालं काय इथेच बसलाय. त्याला म्हटलं थांब मी थोडंसं पाऊस दाखवते. सोनू किती पाऊस आलाय? असं काय Five
Five. मी
नीट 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 गुड मॉर्निंग म्हण.
नाही बाबा बाबा.
मग बॅड बॉय येतो, गुड बॉय.
Don't bye bye बाबा.
मी नाही बाबा, मी good boy, sorry good girl आहे, गुड वुमन आहे.
पाऊस आले बघा, पाऊस आले
तू सांग ना. बघा फ्रेंड्स,
बघा फ्रेंड्स.
हां पाऊस आलाय आणि खूप फुलं पडली आहेत
कुठे कुठे बनले?
बाहेर, किती छान ना.
मी काय
तर मी करते स्वयंपाक आणि स्वयंपाक माझा जवळपास झालाय, पण ना आता पाऊस पडतोय तर भजी करणार आहे मी, मिरचीची भजी. तर सोन्याचे पप्पा घरी येणार आहेत जेवायला.
मला पण खायचं भजी, मला पण खायचे भजी.
हां तर ते घरी येणार आहेत जेवायला, मग करते आता गरम गरम, म्हणजे ते आले की आम्ही लगेचच जेवायला बसतो.
अयो अयो.
पप्पा इकडे आत ना. पप्पा, पप्पा,
काय रे,
पप्पाला दाखव, पप्पाला, पप्पाला यो.
कुठे आहे पप्पा? दिसतच नाही.
पप्पा येतो, पप्पा येतो, पप्पा येतो, पप्पा.
बोर्ड दाखवा जरा, बोर्ड दाखवा. के थ्री ये चल अय पुरा चला.
तर बसतो आता आम्ही जेवायला आणि माझी भजी झाली होती. त्यानंतर मी आमटीला फोडणी दिली आणि आली आहे मी आता जेवण वाढते मी सगळ्यांना.
पप्पा कुठे गेले?
आणि सोनूचे पप्पा करत होते कपडे चेंज, कारण खूप भिजून आले होते ते.
आई, पप्पा कुठे गेले? हा
सकाळी सात वाजल्यापासून ते जे पावसामध्ये काम करत होते ते घरी येईपर्यंत म्हणजे जवळजवळ एक वाजेपर्यंत ते पूर्ण पावसामध्येच होते, कारण कसलाच पाऊस थांबला नव्हता आणि तसल्या पावसामध्येच त्यांना काम करावं लागलं काल. तर खूप मेहनतीचं कामही असतं त्यांचं, जड उचलावं लागतं वगैरे खूप, तर त्यामुळे त्यांची तब्येतही सुधारत नाही, म्हणजे कधीच जाड होत नाहीत ते, मेंटेन राहतं नेहमी. आणि आता मी आणले हे गरम गरम भजी, आणि भजी खूप आवडते त्यांना, कशीही करू दे आणि कुठल्याही प्रकारचे करू दे, खूप आवडते.
आई, आई, पप्पाला काय म्हणले?
भजी बघून खुश झाले. आणि आता मी वाढते जेवायला आणि बसतील आता ते जेवायला.
ते घालू नको असं म्हणले.
सोनू तर इथे मी ताट वाढलेलं पाहून त्याला खूप खाऊशी वाटलं, तर इतकं मोठं ताट घेऊन बसला होता सोनू जेवायला आणि हेच ताट मला दे म्हणून बसला होता.
मला इथे
तर वाढलंय मी जेवायला आता आणि या तुम्हीही जेवायला. आमचं हे साधं सुधं जेवण.
दे पप्पा, हाय मला दे मला.
एवढे जेवणार आहेस का?
हा हा पप्पा देऊ का?
एवढे जेवणार आहेस? नीट बस पहिला, तू मांडी घाल.
सोनू, आपण दोघं जेवायचं का?
हा
चल, ओके, गुड बॉय.
हा
इथे इथं असं बस, असं बस माझ्याकडं. ऐक ना पिलू.
दे
हां, आता नाही राहू दे, बघ यांची मी करायचं.
काय
हे बघ असं.
मला ग्लास द्या.
खा
हां, हे काय हे चालू आहे का? हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे का? तू मला चारायचं, मी तुला चारायचं. जर नाही आहे,
तिखट हाय तिखट.
नाही आहे.
हे नाही.
हे घे, हे छान आहे. काय खायचं तुला मग? हम्म, छान आहे बरं.
काय छान झाले.
नाही
बर.
हे बघा बघा कसं फेकलं.
मला हाय.
नीट तसं नाही करायचं, नीट खायचं.
इकडे बघ पप्पा,
बॅड बॉय, बॅड बॉय म्हणतील मग.
पप्पा
हम्म. तोंड बंद करून खायचं, तसं नाही, नीट खायचं. चल.
उडवलेत.
हम्म?
दीड वाजला, दोन ना, दोन वाजले दुपारचे आणि अजून पाऊस थांबलाच नाही आमच्या इथला. झाडा झाडांच्या आळी आहेत ना, जे आळे आळ केलेला असतो झाडांचं, ते फुल भरलंय, फुल रोड सुद्धा फुल
बघ ना, लय छान आहे बघ. खा. आईस्क्रीम आहे बरं.
वाव!
फुलले आणि सारखं कंटिन्यू चालू आहे पाऊस, थांबलेलाच नाही, कसलाच थांबला नाही पाऊस.
तू म्हणजे तू म्हणजे का तुझं नाही तुझे काय नाही असं
माझ्या अवतारावर जाऊच नका आज,
दसरा
म्हणले.
कारण आज घरातच आहे.
दसरा दसरा.
काय दसरा काय
आता म्हणले तुझे काय नाही असं म्हणले माझा.
हम्म. आहे ना.
काय चालू आहे तुमच्या?
हम्म.
मला पण
आम्ही आईस्क्रीम तयार केलंय.
आईस्क्रीम गरम
हां, छान आहे का आईस्क्रीम? गरम आहे ना आईस्क्रीम?
हे ना दूध तापायला ठेवलेलं मी, थोडंसंच होतं, ते गेलं आटून. यांनी साखर टाकून खात बसले तिथं.
चल, छान येणार आहे.
लाजले मला चारणार होते. सोनूकडे गेला चमचा. लाजले का?
हम्म? का?
साखर काय घे का टाकलं?
हो.
कपडे कपडे घराचे हाल बघायचेत का? सगळ्या घरात कपडे. कपडे वाळत घालायलाच जागा नाही तर मी काय करणार? घरात टाकले तिथं दोरी बांधून. आणि आज ना घरातल्या घरातच व्लॉगिंग करणार आहे आम्ही. या खोलीत त्या खोलीत, या खोलीत या खोलीत. गार झालंय ते, गार झालंय ते. असं का धरलंय तुम्ही?
ते जर ते गरम असतं तर सवय लागते त्याच्यानं पाठी धरायची.
ठेवून तिथं. हा हा हा. मग असल्या पावसात काय करायचं सांगा तुम्ही? काय करायचं?
मस्त पैकी घरातनं बाहेर जायचंच नाही.
<laughs> का?
हा, आणि भजी करायची,
हा, आता काय खाल्लं?
चहा करायचा. आता फक्त भजी खाल्ले, आता चहा प्यायचा.
हा,
चला
दुपारी दोन वाजता चहा प्यायचे.
तसं काय नसतं, आपण ठरवायचं की आपल्या मनात किती वाजले.
<laughs>
चहाचा टायमिंग झाला की संपला विषय. अरे बाळा,
चहाचं टायमिंग. अरे गार झाले हे. किती वेळ झालं सांगते, गार झाले तसंच धरलंय पकडणी.
तुला खायचंय का?
<laughs>
सोनू ये ना, थोडंच खा ना. तुला नाही का आवडत आहे?
हम्म. बाबू.
मोबाईल
Hello.
हाय कर ना.
हम्म.
Hello. Hi, hi, hi.
हम्म.
Mm, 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 mm. Hi, hi.
हवाई वाहतूक सुद्धा पूर्णपणे ज्या पद्धतीनं रस्ते वाहतूक विस्कळीत झाली त्याच पद्धतीनं जीवन विस्कळीत झालेलं आहे, आर्थिक नुकसान झालेलं आहे, वाहनांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हैदराबादमधल्या नागरिकांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागलाय.
आपण बघतोय या ठिकाणी दृश्य जर आपण बघितली तर किती मोठा पाऊस आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. हैदराबाद मधल्या भोनगीरच मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस लागलाय, पस्तीस सेंटीमीटर पाऊस पडलाय.
तर दुपारी ना थोडा वेळ सोनूसोबत खेळलो आणि त्यानंतर झोपलो होतो आम्ही. एक तासभर झोप घेतली छान. आणि त्यानंतर पाच साडेपाच वाजता चहा घेतला आहे आम्ही. आणि कालचा पाऊस काहीतरी डेंजरच होता, म्हणजे काहीतरी वेगळंच रूप आलं होतं त्या पावसाला, कारण दिवसभर बिलकुलच पाऊस थांबलेला नव्हता. आणि त्याच आम्ही बातम्या बघत होतो. तर हैदराबादमध्ये खूपच नुकसान झाले लोकांचं पावसामुळे आणि खूप पंढरपूरमध्येही आठ लोकांचा मृत्यू झाला आहे पावसामुळे. तर खूप म्हणजे बातम्या डेंजरच चालू होत्या. आणि मग आम्ही घेतोय आता चहा आणि चहासोबत एन्जॉय करतोय बातम्या, थोडंसं काय चालू आहे काय नाही तर ते मी बघते. आणि काय नाही, बस सोनूची चालली इथे मस्ती. बस हीच आहे आपली लास्टची क्लिप.
दाखव.
तर मी एक रांगोळीचा व्हिडिओ शूट केला, त्यानंतर सोनू बसलाय ती रांगोळी घेऊन आणि खेळा खेळात थोडासा अभ्यासही चालू होता, तर मी दिली आहे त्याला रांगोळी खेळायला इथे आणि तो करतोय, काढायचा प्रयत्न करतोय.
हाताने काढ. असं ना, हे कसं शिकवलं
असं शिकूया.
तर चालू आहे त्याचं, सर्कल वगैरे काढत होता.
असं. ओके, आणि त्यानंतर फ्लॉवर तयार करायचं.
तर काही नाही, बस हाच आहे माझा शेवटचा व्हिडिओ.
कसं? असं.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चेहऱ्यावर ठेवून एक छोटीशी स्माईल करून टाका माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब.
स्टँडिंग लाईन तू दाखव. स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन दाखव.
तर सबस्क्रायबर कमी पडतं ते आपल्याला, सबस्क्राईब करा.
हां, दाखव
वॉच टाईम तर देत आहे पण सबस्क्राईब करत नाही आहे, तर सबस्क्राईब करून टाका.
काय आहे हे? हां,
आणि सोनूचा चालला इथे अभ्यास.
स्टँडिंग लाईन,
तर मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, छानशा व्हिडिओसोबत.
स्लीपिंग लाईन. जोरात बोल जरा.
तर वाटत असेल पुढचा व्हिडिओ मिस नको व्हायला तर चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर
शिपी नाही.
हे बघ.
करून टाका. आणि सोबतच जे बेल आयकन आहे तर त्या बेल आयकनलाही प्रेस प्रेस करा, म्हणजे माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर येईल.
एक मिनटं. हां, आता काढ स्टँडिंग लाईन. चला, असू दे.
तर चला करते मी आता तुम्हाला bye bye.
Bye bye. Bye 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 bye.
काय आहे ते?
Sunday night.
Standing line. Okay, sleeping line.
Sleeping night.
Okay, good boy. आता सर्कल काढा. Half.
Soccer. हा, soccer.
Yes, good boy. आता हाफ सर्कल काढा.
Half हा, साव.
हाफ असं हाफच काढायचं, हाफ सर्कल.
छान आहे का?
हा.
ओके, सगळ्यांना बाय करा.
हा. Bye.
Good night.
Good night.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
बाय बाय. तोपर्यंत बाय बाय.